जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र संचालित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर मोफत रुग्णालय शहापूर आसनगाव येथे मुरबाड विधानसभा आमदार श्री किसन कथोरे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ पद्मश्री श्री डॉक्टर तात्याराव लहाने न्यूज 18 लोकमत संपादक श्री मंदार फणसे गुरुवर्य आलोकनाथ महाराज गुरुवर्य योगी फुलनाथ बाबा यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. शहापूर हा ग्रामीण भाग तालुका असून मुंबई नाशिक हायवे लगत असल्याने इथे मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. तसेच शहापूरमध्ये भरपूर ग्रामीण गाव आहेत की त्यांना जोड रस्ते व्यवस्थित नसल्याने तसेच दळणवळणाची सोय व्यवस्थित नसल्याने तेथील जनतेने मोठ्या प्रमाणात हाल होत होते. त्यांना छोट्या छोट्या आजारांसाठी एकतर नाशिक SMBT hospital किंवा ठाणा मुंबईला जावे लागते. ते जास्त खर्चिक असल्याने शहापूरमधील जनता आजार अंगावरच काढत असे. तसेच वेळेवर उपचार मिळत नसल्याने कितीतरी जणांना प्राणही गमवावा लागला आहे. या सर्वांचा विचार करून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी आपल्या गरीब बांधवांसाठी सर्व आजारांवर मोफत असे अत्याधुनिक सुसज्ज आरोग्य केंद्र रुग्णालय आसनगाव येथे चालू केले.
महाराष्ट्र हे जनरल वार्ड आहे.
मेल वार्ड.
ओके. चष्म्याचा नंबर करून घ्या. ओके, चला वर जाऊ.
किसनजी कथोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्य मर्दमाची रणरागीन वाघीण आणि शिलेदारीन वार विमानानं फडकवणारे महाराष्ट्र हा माणसाचा राष्ट्रनिर्मितीच्या घटकासाठी
करून आज आपल्यामध्ये.
कारण तुमच्या सगळ्यांना असं वाटतं की आपण ज्या दिवशी जन्मलो त्या त्या दिवशी आपण अमृत पिलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास पुढचे एक 200-400 वर्ष आयुष्य मिळणार आहे. ग्रामीण भागात सरासरी होऊ शकतं, ते उपयोगी पडतात.
बरोबर.
आणि महाराष्ट्र हे जनरल वार्ड आहे.
मेल वार्ड.
ओके.
एक
चष्म्याचा नंबर करून घ्या.
ओके, चला मोर जाऊ.
किसनजी कथोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्य मर्दमची रणरागीन वाघीण आणि शिलेदारीन वार विमानानं फडकवणारे महाराष्ट्र हा माणसाचा राष्ट्रनिर्मितीच्या घटकासाठी.
करून आज आपल्यामध्ये.
कारण तुमच्या सगळ्यांना असं वाटतं की आपण ज्या दिवशी जन्मलो त्या त्या दिवशी आपण अमृत पिलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास पुढचे एक 200-400 वर्षे आयुष्य मिळणार आहे.
त्या माध्यमातून निलेश सांबरेंनी एक चांगलं धाडसी पाऊल शापूरकरांसाठीच नाही तर केवळ ठाणे जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्यात चांगल्या हॉस्पिटलची तशी निर्मिती करून मोफत रुग्णांना त्या ठिकाणी व्यवस्था केली जाणार आहे. सध्या आपल्याला माहिती आहे की आरोग्याच्या दृष्टीने सर्वसामान्य नागरिक हैराण आहेत. कितीही शासकीय रुग्णालय झाली तरी खाजगी रुग्णालयात गेला तर त्याचं पूर्ण परिस्थिती गंभीर होते आणि अशा वेळेला निलेश सांबरेंनी त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. मनापासून अभिनंदन करतो.
काय सांगता, शहापूर तालुक्यात सुसज्ज असे दवाखाने झाले, रुग्ण झाले, पण अद्यापर्यंत काही खर्डी झाला किंवा शहापूरमध्ये पाहिजे तशी व्यवस्था नाही आहे आणि तज्ज्ञ डॉक्टर देखील नाही आहेत, यासाठी आपण काय करतो?
याचसाठी तर त्यांनी हे नवीन सुरू केलेलं हॉस्पिटल आहे, त्याला चांगल्या प्रकारचं सुयश मिळेल आणि नक्कीच पुढे जाईल ते.
आपण शेजारचा जर पालघर जिल्हा बघितला तर पालघर जिल्ह्यामध्ये आता आठवड्याभरामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये माता मृत्यू आणि बाळ मृत्यूचं प्रमाण खूप आहे. परवाचे दिवस आजी माजी जे मंत्री आहेत त्यांनी भेट दिली तरी देखील त्याच रात्री माता आणि बाळाचा मृत्यू झाला आहे. तसा प्रकार काय आपल्या ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये घडू नये यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
खरं म्हणजे यावर शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मुलांच्या आणि मातांच्या तपासणीचा एक कार्यक्रम तातडीने हाती घेण्यात आलेला आहे. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतो आणि सर्वच ग्रामीण भागातल्या मुलांचा आणि मातेची तपासणी सुरू करतोय. त्याचबरोबर मातांच्या बाबतीमधला कॅन्सरचं प्रमाण जे वाढलंय त्यासाठी मुरबाड तालुका आपण कॅन्सर मुक्त करण्याचा एक नवीन निर्णय घेतलेला आहे. टाटा हॉस्पिटल, मुंबईचे रोटरी क्लब आणि आमच्या कार्यकर्त्यांची फळे अशा पद्धतीचं आपण नवीन हे केलं. त्याच धर्तीवर सगळीकडे जर हे केलं तर मला वाटतं बालमृत्यूचं प्रमाण थांबलं जाईल.
शहापूरची जनता तुमच्याकडे खूप आशेने बघते.
मी दर 15 ते 20 दिवसांनी शापूरच्या गेस्ट हाऊसला उपलब्ध होणार आहे. आपल्याला जे शापूरचे प्रश्न असतील ते सोडवायला मी नक्कीच सदैव त्यांच्याबरोबर राहील, कारण शापूरचा जावई मी आहे. चला.
गेल्या 2 वर्षापासून हे हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून होते, परंतु जिजाऊच्या माध्यमातून आम्हाला अप्रोच करण्यात आलं आणि एक फ्री हॉस्पिटल जिथे सर्व सेवा ह्या मोफत असणार आहेत असं एक हॉस्पिटल माननीय निलेश सांबरे यांना चालू करायचं होतं. तर आता आपण हे क्रिस्टल केअरचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर हे जिजाऊ हॉस्पिटलसाठी दिलेलं आहे. भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल म्हणून आता आजपासून हे मोफत रुग्णालय चालू झालेलं आहे. या रुग्णालयामध्ये कॅश काउंटर असणार नाही, असं हे एकमेव रुग्णालय असेल की जिथे महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या व्यतिरिक्त पण ज्या ज्या आजारांवर उपचाराची गरज लागेल ते सर्व काही मोफत असणार आहे. इथे पेशंट येईल तो कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्टच ऑपरेशन करणार आहोत. साधा आजारापासून जसं की हार्निया, हायड्रोसिल, पाईल्स, फिशर्स इथपासून ते अँजिओप्लास्टीपर्यंत सगळ्या प्रकारचे आजार इन्क्लुडिंग डायलिसिस या सर्व सुविधा आपण कम्प्लिटली मोफत देणार आहोत. कुणाचं रेशन कार्ड असेल, शासकीय योजनेचा लाभ मिळाला तर शासकीय योजनेमधून, ज्यांना लाभ मिळणार नाही, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही किंवा काही गोष्टी स्कीममध्ये बसत नाहीत, अशा लोकांना सुद्धा आम्ही मोफत सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. सगळे ऑपरेशन्स हे टोटली फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत. औषधांचाही काही खर्च लागणार नाही. त्यामुळे असं एक आगळा आणि वेगळी संकल्पना घेऊन जिजाऊच्या माध्यमातून हे आता भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल आजपासून कार्यरत होणार आहे. एक निलेशजी सांबरे यांचं जे स्वप्न होतं की लोकांना अत्याधुनिक सुविधा ह्या झिरो कॉस्टमध्ये मिळाल्या पाहिजेत, तर ते स्वप्न आज इथून पुढे साकार होत आहे.
खूप आनंद वाटतोय. म्हणजे आपण सांगितलं होतं की इथल्या मायमाऊली दर 15 दिवसांनी पेपरला बातमी येते, टीव्हीला येते का एखादी ताई डिलिव्हरीला जात असताना शहापूरच्या रुग्णालयामध्ये डिलिव्हरी होत असताना मृत्युमुखी पावते. त्याचबरोबर हजारो बांधव भगिनी असतील का घरी उपचाराला पैसे नाही, मुलाकडे नाही, मिस्टरांकडे नाही म्हणून अंगावर ताया आमच्या आजार काढतायत, आजोबा आजार काढतात का नातूकडे पैसे आहेत का नाही, मुलाकडे पैसे आहेत का नाही. अशा वेळेस आपल्याकडे व्यवसायातून आलेला पैसा त्याच्यावर पहिला हक्क असतो, आपल्या समाजाचा हक्क असतो. आणि त्या समाजाला आश्वासन दिलं होतं आम्ही 2020 साली का शहापूरमध्ये एक चांगलं रुग्णालय उभं करू का इथला कुठलाही आमचा बांधव, कुठलीही भगिनी, कुठलाही बच्चू उपचारासाठी ठाणा मुंबईच्या महागड्या रुग्णालयात जाणार नाही, तर कुठल्याही आमचा बांधवाचा भगिनीचा उपचाराशिवाय मृत्यू होणार नाही. जिजाऊ दोनच तत्वावर चालते, एकतर प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे, शिक्षणापासून कुठलाही विद्यार्थी वंचित होता राहता कामा नये, त्याचबरोबर कुठल्याही मायमाऊलीला तिथं सोनं गहाण टाकून उपचार करावा लागला नाही पाहिजे किंवा मृत्युमुखी पावता कामा नये, मृत्यू होता कामा नये. त्या उद्देशाने आजचं शहापूरचं रुग्णालय सुरू होत आहे. मला आनंद वाटतोय की उद्या विक्रमगडच्या रुग्णालयातही ठाणे शहरातून किंवा रत्नागिरीपासून रुग्ण येतात. इथे तर संपूर्ण कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ ग्रामीण भागाबरोबर शहरातील बांधवही ज्यांच्याकडे पैसे नाही ते सर्व उपचारासाठी येतील. आणि रुग्णालय निःशुल्क आहे की जिथे एकही रुपया कॅशलेस आहे, की जिथे एकही रुपया मेडिसिनसाठी नाही किंवा रुग्णांसाठी नाही, ही आनंदाची बाब आहे. आणि ते करत असताना कुठनं वर्गण्या काढून नाही तर व्यवसायातून आलेल्या पैशातून, चांगल्या पैशातूनच इथल्या आमच्या ताईवरती उपचार होईल, बाबांवरती उपचार होतील आणि ते सर्व बरे होतील हा विश्वास आपल्याला देतो.